वय किती आहे गाईचं सर या?
या गाईचं आता साधारणतः दुसरं जे आहे म्हटल्यानंतर एक 4 वर्ष आहे की वय.
4 वर्षाची गाई आहे.
4 वर्षाची आहे.
आणि दोन वेत्त झाली.
दोन वेत झाले.
एक वेत्त सलगरला.
एक ते पहिल्या मालकाजवळ सलगर भागात,
हां हां आणि एक आपल्यात.
एक आपल्यात झाले.
मग सचिन थोरातच्या बैलाच.
सचिन थोरातच्या बायला.
सर, या गाईला घेताना किंवा आणताना काय काय विचार केला होता?
काय नाही, एक सुरुवातीपासून इच्छा होती काळी गाय आपल्या दारात असावी.
काळी गाय दारात.
हां,
हां, बरं.
या माध्यमातूनच हिला घेतलेली आहे आम्ही, बाकीचं काय जास्त विचार नाही.
या ठिकाणी डासाच प्रॉब्लेम असेल थोडा.
होय,
ते आता या ठिकाणी गौऱ्या जाळून किंवा धूर करून तुम्हाला कमी करा.
नाही करतोय रोज संध्याकाळी.
हां, बरं. ही पाडी कोणत्या बैलाची काय माहिती लागली?
ह्याची काहीच माहिती नाही आपल्याकडं.
बरं, मग ज्यांनी दिली त्यांना चौकशी केली का तुम्ही?
हा, ज्यांच्याकडनं घेतल्या त्यांनी त्यांना विचारलं, पण त्यांनी काय कुठल्या बैलाचे असं काय परफेक्ट काय सांगितलं नाही ते.
हां, बरं. तुम्हाला वाटतंय सर की एखाद्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळालं नाही पण मिळवून घ्यावं किंवा चौकशी करावी, खात्री असावी?
नाही, ती चौकशी खात्री केलेली कवा पण चांगली.
चांगली ना? बरं.
बरोबर आहे.
आणि ते त्या काळ्या गाईचा वडील किंवा आई?
नाही, त्याची बी नाही काय आपल्याला माहिती.
बरं, मिळू शकेल का?
प्रयत्न करूया की.
कारण तिची शरीरसृष्टी, तिची जात अशी आहे की तिचा वंश माहीत होणं गरजेचं आहे.
हं,
खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनलची कळकळीची विनंती आहे, ज्या खिलारचे आईवडील मला माहीत पाहिजेत किंवा ज्या खिलारची माहिती मला हवी आहे तर ती माहिती मिळणं गरजेचं आहे.
बरोबर आहे की. हं, हं. बरं,
कारण भविष्यातल्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरं आताच्या मुद्द्यामध्ये अडकलेली आहेत.
बरोबर आहे.
ओके, ठीक आहे.
बरोबर.
मग ह्या कालवडीसुद्धा आई आणि वडील तात्काळ जेवढं होता होईल तेवढं माहीत करून घेणं गरजेचं आहे.
होय होय
आता हे लहान वासरू आपल्या घरी जन्मलेलं आहे, बरोबर?
होय होय
मग आपल्या घरी जन्मले म्हटल्यावर आपल्याला माहिती पाहिजे.
होय.
मग तसं आपण इतरांच्या घरातून एखादी वस्तू आणतो तसे त्याचे आईबापसुद्धा आपण त्यांच्याकडून जाणून घेणं गरजेचं आहे.
हां, माहिती पाहिजे, गरजेचं.
बरं, ह्या चौकशी बुद्धीच्या अभ्यासवृत्तीला खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनलची जी पद्धत आहे सर, याबद्दल तुमचं काय मत आहे?
एक नंबर आहे सगळ्या बाजूनं. अगदी घरात बसून सगळी माहिती तुमच्या चॅनलच्या माध्यमातून प्रत्येकाला मिळते. ही फार मोठी कामगिरी आहे तुमची आणि चांगली आहे.
आणि आता हा जे वासरू आहे, हे वासरू सचिन थोरातच्या बैलाच, त्या बैलाचा फोटो किंवा व्हिडिओ किंवा त्याची सविस्तर माहिती तुमच्याकडं ठेवा आणि चॅनललासुद्धा ते पाठवून ठेवा.
हां हां हां. देणं. कळव.
आणि आई तर तुमच्या घरी आहे आता, बरोबर?
होय होय होय.
तर म्हणजे मुलाचे पाय पाळण्यात दिसतात त्या पद्धतीचं हे वासरू आहे.
बरोबर. होय.
तर ह्या वासराला जी शरीरसृष्टी, कलर म्हणा <clears throat> किंवा जे अवयवाचा म्हणजे त्याची ठेवण ही खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनलला एक पसंत पडणारी ही ठेवण झालेली आहे.
हां हां. हां. हां.
त्यामुळं उद्या कोणत्याही परिस्थितीत कोणतीही अडचण आली, काही जरी झालं, वाढत्या वयाला चढतं रूप जर दिसत गेलं आणि हे तुम्हाला जाणीव झाली तर आज त्याला पैशात मोजू नका.
बर. बर. बरोबर आहे.
ओके.
ओके.
त्याला टिकवण्याच्या पद्धतीत किंवा टिकवण्याच्या वेळेत तुम्ही सांभाळा त्याला.
हो हो हो, सांभाळणार की.
आणि आज एक तुमची एक गोष्ट मला पटली सर, खरंच खूप दिवसातून, की मगाशी मी बाईटमध्ये बोललेलो की खूप मोठा गोठा असताना सुद्धा तुम्ही आज बंदिस्त गोट्यात किंवा कोब्यावरती खिलार न बांधता आज नैसर्गिक वातावरणात नैसर्गिक पद्धतीनं वाढण्यासाठी तुमचं आणि तुमच्या बंधूचं कार्य किंवा ह्या खिलारला सहकार्य खूप मोलाचं आणि महत्त्वाचं तुम्ही केले.
हां. बरोबर आहे.
त्याबद्दल एक तुमचा सर या वाळवा तालुक्यातून एक अभिमान वाटतो आणि इथून होणारा बदल हा पण वेळेवर नोंद करत जाऊ.
हो.
ठीक आहे सर, धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.